नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
सराईत वाहन चोराला जेरबंद करून दोन दुचाकी गाड्या जप्त. दिनांक चोवीस एप्रिल रोजी spice garden hotel, lake town, Pune येथे ॲक्टिव्हा दुचाकी गाडी ही लॉक करून पार्क केली असताना ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे म्हणून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात किरण लक्ष्मण जांभळे, वय वर्ष छत्तीस, राहणार अप्पर ओटा ए पस्तीस, रूम नंबर चार, महाडिक मैदानाजवळ, अप्पर इंदिरानगर, पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे वर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना त्यांना सदरचा गुन्हा आरोपी नामे किरण लक्ष्मण जांभळे याने केल्याचे निष्पन्न झाले असून त्याच्याकडे गुन्ह्यातील चोरीस गेलेली ॲक्टिव्हा दुचाकी गाडी ही जप्त करण्यात आली आहे. आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन येथील गुन्हा उघडकीस आला असून त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील यामाहा कंपनीची R X hundred M J J सहासष्ट एकोणनव्वद ही जप्त केली आहे. आरोपीकडून भारती विद्यापीठ पोस्ट स्टेशनकडील दोन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी ही भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सावळराम साळगावकर, पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे व तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगाळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.